जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मम्मा आज काय बनवतीये?
आज बनवते शाबूचे वडे. तुझा उपवास आहे ना?
अरे वा वा.
इथं भिजलेला शाबू घेतलाय,
ओके.
त्याच्यात ही दोन किसलेली बटाटे टाकले
हां,
आणि ही मिरची आणि मीठ वाटून घेतले.
ओके. तर मंडळी इथे बटाटा आपण किसून घेतला ना की पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग त्याच्यातलं पाणी गाळून बटाटा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि एवढे हे वडे भारी लागतात आणि टम फुगतात, एकदम कुसकुशीत होतात त्याचसोबत. आता काय ॲड करते मम्मा?
त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं.
ओके. आणि आपण मिरची वाटताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं, सो तर ना आता मीठ मम्मा ॲड करत नाही आहेत, नंतर टेस्ट करून आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. आणि व्यवस्थित हाताने कुस्करून घ्यायचं आहे. इथे आम्ही बटाटा किसून घेतला आहे जेणेकरून वडे मस्त कुसकुशीत आणि क्रिस्पी होतात, लगेच असे सॉगी नाही होत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही उकडलेला बटाटा देखील ॲड करू शकता, पण ह्या पद्धतीने ट्राय करून बघा, मस्त होतात. व्यवस्थित असं हाताने चुरून मिक्स करून घ्यायचं आहे. तर म्हणजे आता टेस्ट करून बघितलं तर मीठ थोडंसं कमी होतं, सो आता मीठ टाकून परत मम्माने मिक्स करून घेतलं आहे. आणि इथे एक बाजूला तेल देखील आपलं तापतंय, सो इथे आपण आता ना वडे करून घेऊया मस्त. हे बघा, मस्त छोटे छोटे वडे करून घ्यायचेत आपल्याला. आणि मम्मा इतके टेस्टी बनवते ना, उपवास नसला तरी पण आम्ही मम्माला बनवायला सांगतो. आणि आपण बटाटा उकडून टाकतो ना तर वडे लगेच आपण तळले की पाच मिनिटात खाल्ले तर ठीक, नाही तर ना लगेच असे नरम होतात. सो इथे ना आपण किसून टाकलाय बटाटा, त्याच्यामुळे लवकर वडे ना असे सॉगी होत नाहीत, क्रिस्पी राहतात खूप वेळ. वा वा. तर चला असेच वडे आपण सगळे बनवून घेऊया. मस्त तेल तापू द्यायचे आणि गरम गरम तेलात सोडायचे ते वडे. आहा, काय सुगंध सुटलाय मम्मा, भारी. आणि एकदा जास्त पण नाही टाकायचे, चार पाच टाकाय पाच सहा टाकले तरी पण बस झाले, नाही तर चिटकतील एकमेकांना. छान असे एका बाजूने तळून घ्यायचे लालसर आणि परत अजून दुसऱ्या बाजूने आपण तळून घेऊया.
आहा मंडळी, मस्त असे आपले गरमागरम साबुदाणा वडा रेडी आहेत. तर चला सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. छान कसले कुसकुशीत दिसतात यार. आणि गरमागरम मिरच्या पण तळलेत मम्मीने, मस्त खूप छान लागतात वड्यांसोबत ह्या.
एकदम खुसखुशीत झालेत.
कसले कुसकुशीत आणि भारी झाले, झणझणीत एकदम. दह्यासोबत खाऊ शकता किंवा उपवासाची चटणी असते त्याच्यासोबत खाल्लं तरी पण छान लागतं. आणि ह्या वरून मिरच्या, वा वा क्या बात आहे मंडळी. तर मंडळी हे बघा, बघू शकता कसले क्यूट कुरकुरीत झालेत आणि आतून बघा ना किती छान सॉफ्ट दिसत आहेत. तर चला एक टेस्ट करून बघूया दह्यासोबत. गरम आहे खूप. मंडळी मस्त ह्या पद्धतीने करून बघा साबुदाणा वडा, खूप कुरकुरीत टेस्टी आणि एकदम सॉफ्ट होतो. तर घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.